Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे बोई मच्छीचा झणझणीत रस्सा. या मच्छीला तुमच्याकडे काय नाव आहे फ्रेंड्स, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथे आपण मच्छीचा वाटा घेतलेला आहे फ्रेंड्स एक, आणि मच्छीवाल्या काकीकडूनच आपण मच्छी साफ पण करून घेत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर मच्छी साफ करता येत नसेल तर तुम्ही बघून शिकू पण शकता. काकी किती फास्ट अशा साफ करून देत आहे, त्यांना सवय असल्यामुळं. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. मच्छी घेताना फ्रेंड्स आपल्याला ताजी बघूनच मच्छी घ्यायची आहे. ताज्या मच्छीचा रस्सा खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता इथे आपण मच्छी 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मच्छी मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी आपण इथे मच्छीमध्ये हळद घालून घेऊ. इथे मी पाव चम्मचपेक्षा थोडीशी जास्त हळद घेतलेली आहे आणि त्यासोबतच आपण मीठ पण घालून घेऊ. आता आपण थोडासा लिंबूचा रस पण पिळून घेऊ मच्छीवर. जास्त पण लिंबूचा रस नाही घ्यायचा आहे फ्रेंड्स आपल्याला. इथे मी छोटा अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो आपण आता मच्छीवरती पिळून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ. सर्व बाजूंनी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला मच्छी. ही मच्छी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे फ्रेंड्स, त्यामुळे आपण दुसरे कुठलेही मसाले लावलेले नाही मच्छीला. अशीच मच्छी आपल्याला हळद, मीठ आणि लिंबू लावून घ्यायची आहे. मसाले जर लावले आपण तर फ्राय करताना मसाले करपतात आणि मच्छीला थोडासा कडवट टेस्ट येतो, त्यामुळे मसाले काही आपल्याला लावायचे नाही. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सर्व साहित्य आपण व्यवस्थित मच्छीला लावून घेतलेलं आहे. आता आपण ही मच्छी फ्राय करून घेऊ. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती आपण आता तेल घालून घेऊ. 1.5 ते 2 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे तव्यावर आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे फ्रेंड्स. नंतर आपल्याला मच्छी सोडून घ्यायची आहे. तेल थंड असताना मच्छी तव्यावर सोडायची नाही, नाहीतर मच्छी तव्याला चिटकते. तुम्ही बघू शकता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि आपण मच्छी पण सोडून घेतलेली आहे तेलात. याच पद्धतीने आपण आता सर्व मच्छी तेलात सोडून घेऊ. आता आपण मस्त अशी दोन्ही बाजूनी मच्छी फ्राय करून घेऊ फ्रेंड्स. तुम्हाला जर खूपच घाई असेल आणि वेळ नसेल फ्राय करण्याचा मच्छी तर तुम्ही अशी पण घालू शकता फ्रेंड्स, छान होते. पण वेळ असेल तर फ्राय करून घ्या, खूप छान लागतो फ्राय केल्यानंतर रस्सा.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे आपण दोन्ही बाजूनी मस्त अशी मच्छी फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ही मच्छी काढून घेऊ. आता आपण रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊ फ्रेंड्स. त्यासाठी आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता भरपूर कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आपण घालून घेतलेली आहे. आणि त्यासोबतच आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते पण आपण घालून घेऊ. आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आपण कट करून, तो पण आपण घालून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपण छान असं मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मस्त असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. बारीक आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे जाडसर, त्या घालून घेऊ. लसूण फोडणीमध्ये घातल्यामुळं रस्सा खूप छान होतो फ्रेंड्स. आणि लसूण आपल्याला जास्त परतवायचा नाही, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे.
आता आपण जे वाटण बनवलेलं होतं ते पण आपण घालून घेतलेलं आहे. पाव चम्मच आपण आता हळद घातलेली आहे आणि त्यासोबतच आपण 1 चम्मच कश्मीरी मिरची पावडर घालून घेऊ. अर्धा चम्मच आपण मिक्स मसाला घातलेला आहे. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घालून घेऊ आणि अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे आपण. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा. आता हे सर्व मसाले आपण छान परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असं 3-4 मिनटं फ्राय करून घेतलेलं आहे आपण. मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ फ्रेंड्स. आपण मच्छीला पण मीठ लावलेलं होतं, ते लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि त्यासोबतच इथे मी थोडंसं कोकम घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असलं तर घालू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल, कारण आपण टोमॅटो घातलेलंच आहे. पण भातासोबत रस्सा खायचा असला तर थोडासा आंबट असला तर तो छान लागतो. इथे आपण रस्सा 3-4 मिनटं चांगला उकळून घेतलेला आहे फ्रेंड्स. नंतर आपण मच्छी घातलेली आहे. रस्सा चांगला उकळवून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर, नंतर मच्छी घालायची आहे. आता आपण आणखी 2-3 मिनटं झाकण ठेवून मच्छी शिजवून घेऊ.
मच्छी आपण अगोदर छान फ्राय करून घेतलेली आहे फ्रेंड्स, त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नसते. तुम्ही बघू शकता आपण 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे, मच्छीचा रस्सा तयार झालेला आहे. एकदम स्वादिष्ट हा रस्सा लागतो फ्रेंड्स आणि मच्छी पण खूपच टेस्टी असते आणि थंडीमध्ये तर नक्कीच खायला हवी, त्यामुळे नक्की ट्राय करा फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता तर्री पण किती छान आलेली आहे. या पद्धतीत एकदा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.